मित्रांनो, चोराडेमध्ये जे एक जे मैदान विदावट प्रवेश फी झालं त्यामध्ये एक नंबरचं पारितोषिक घेणारे आपल्याकडे एक आत्ता बैल आहे. बैल मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे, मेहरबान. कुठं असतो मेहरबान ती सांगा.
तडसरमध्ये.
बर.
तडसर गोट्या भाऊ तडसर शिशिर पवार.
बर, पायऱ्याचं कुणी नियोजन केलेलं?
हा काना पाटील आणि वैभव कदम याही दोघांनी मिळून केलेला आहे.
पाठीमागच एक 15-20 दिवसापूर्वी मुलाखत घेतलेली याची, तर त्यांनी सांगितलं की पैरं भेटत नाहीत आणि पैरं भेटलं तर चांगला बैल पळू शकतो. आज साध्य केलं त्याने, एक जसं अपेक्षित आहे तसा विजय.
100% या बैलाला जर बैल लागला तर प्रत्येक मैदानात बैल हा 1 नंबर किंवा 2 नंबरमध्ये राहू शकतो, पण कुठेतरी या बैलाला मागे टाकला जातो पैऱ्यामध्ये आणि आज त्यांनी साध्य करून दाखवलं का हा चांगला बैल भेटला तर काहीही घडू शकतो.
विशेष म्हणजे बिंजोडलाही एक चांगला पळणारा बैल आणि इकडं म्हणजे जे 3 फेऱ्याचं मैदान आहे तिथं थोडा लेट इथं काढण्यात आला, पण काढल्यानंतर एक चांगलं यश.
100% त्याचं एक विशेषच आहे, कारण तो छोटा पॅकेट बोलला जातो आणि बडा धमाकाच दाखवतो सर्वांना. त्याची मूर्ती लहान आहे आणि कीर्ती महान आहे, त्यामुळे तो खूप ॲग्रेसिव्ह पण आहे या 3 फेऱ्याच्या मैदानात आणि तो बिनजोडपेक्षा 3 फेऱ्यात जास्त स्पीड लावतो.
बर. हा बर. आता कसं आहे, सगळ्यांना म्हणजे प्रतीक्षा लागली आहे 9 तारखेची, तर कशी तयारी झाली का पैरे वगैरे?
100% हा बैल कोणत्या तरी मोठ्या नियोजनमध्येच असणार 9 तारखेला.
जास्त वेळ घेत नाही, बैल बी पळून आलाय, तर हा विजय कुणाला समर्पित कराल?
हा विजय आम्ही समर्पित, आमचा हा सर्व ग्रुप आहे गिरवीचा आणि पनवेल, नौपाडा पनवेलचा, यांना समर्पित करू.
चालेल चालेल, धन्यवाद. आता मित्रांनो, ज्या बैलानं साथ दिली त्या बैलाला भेटूया. मेहरबान बरोबर पळाला रुद्रा. पहिल्यांदा रुद्राची खरेदी कुठली आहे ती सांगा.
संभाजीनगरवरून घेतलेला आहे बैल. आपले जुने छकडे कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव त्यांच्याकडून घेतलेला आहे बैल.
बर, कितीची खरेदी होती?
26,11,000ची खरेदी.
बर, नक्की खरेदी तेवढीच आहे का? कारण आता काय काय
आता खरेदी खरी का खोटी आता हे तुम्हीच सांगा जगाला. आता सगळं तुम्हाला.
नाही, कारण काय माहिती आहे का, मला मी असं सांगेन की बैल आहे ना, बैलावर तुम्ही बैल धरलेला आहे, ती खोटेपण तर कधीच नसणार.
हां,
आता
अगदी म्हणजे तुम्हाला ह्या बैलाच्या डोक्यावर ठेवून सांगतो, 26,11,000 रुपयालाच बैल घेतला. एक रुपया कमी पण नाही जास्त पण नाही.
ह्याच्या एवढं मोठं प्रमाणपत्र काहीच नाही, कोण साक्षीदार बी नाही, बैलावर हात ठेवून बोललेत. पण मला सांगा, ज्यावेळेस बैल घेतला सगळ्यात अवघड असतं की एवढी खरेदी मोठी केली, एवढे पैसे लावलेत, पण ते यश अबाधित ठेवायचे आणि एक प्रकारचं सगळं बैलगाडा अनिश्चिताचा खेळ आहे की प्रत्येक वेळेस पायरा करणं, सगळ्या गोष्टी करणं, तर कशा पद्धतीने सांगाल खरेदी केल्यानंतरचा आत्तापर्यंत प्रवास?
सुरुवातीचे दिवस थोडे चांगले होते, त्याच्यानंतर थोडंसं बैल आजारी पडला, मथुर बरोबर पडलो, त्याच्यानंतर बैल 1.5-2 महिने आजारी पडला. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टींना म्हणजे सामोरं जायला लागलं. त्या सगळ्या गोष्टींना सामोरं जाऊन आज कोणाच्या तरी म्हणजे देवाच्या कुठल्या तरी देवाच्या आशीर्वादाने आज किंवा आपले स्वर्गीय रणजित निंबाळकर सर त्यांचा आशीर्वाद, ह्या गोष्टीमुळं, त्याच्यानंतर ही जी आपली सगळी मुलं आहेत ह्यांचे कठोर परिश्रम आहेत ह्या सगळ्या गोष्टीमागं, त्याच्यामुळं आज इथपर्यंत आलो आहे.
बरं, बरेचसे बैलगाडी मालक म्हणत होते काय काय, आणि तुम्हाला बी ऐकाय येत असेल की बैल घेऊन फसलेत, एवढे पैसे देऊन. बघा तुमचे उदाहरण द्यायचे की नाही नाही एवढे पैसे दिलेत आणि फसलेत.
बैल घेतल्यापासून मला आजपर्यंत असं कधीच वाटलं नाही की मी बैल घेऊन फसलोय, कारण माझा बैल दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, दोन्ही खांदी आतनं, चारही खांदी बैल पळतो. आणि जर ह्या बैलावर जर मला पैसे कमवायचे म्हटलं तर मी 100% 20-25 हजार रुपये घेऊन आदतला दुशाला हे बैल 4 दिवसाला पळवील. बैलावर पैसे कमवायचे म्हणजे 100% मी पैसे ते वसूल करील, पण आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाहीत. मी कधी एक रुपया कोणाकडनं घेतला नाही आजपर्यंत, फक्त एका वास म्हणजे पळवायचा नव्हता मला आदतला बैल, तरी पण ती लय मागं लागलेली, त्यांनी मला 25,000 रुपये पाठवले. आजपर्यंत मी फक्त एकाच माणसाकडनं 25,000 रुपये वायदी घेतली. ती पण हां, घेतली तर घेतलीच.
बरं, ते मान्य करताय?
म्हणजे ह्याच्या आधी आपल्याला किती आदतवाले दुशीवाले किती जण बैल मागतात, पण मी कधीच कोणाला पैसे मागितले नाहीत. काय असेल बाबा आमच्या आमच्या भाड्याने आमची आमची पिकअप येईल, तुमची तुम्ही एक पावती टाका, आमची आम्ही एक पावती टाकतो, किंवा तुम्ही 2 पावत्या टाका, आम्ही 2 पावत्या टाकतो, ह्या पद्धतीनेच आपण बैल पळवला आहे.
आता मला सांगा, पैऱ्या अवघड करणं होतंय का? कारण बैल घेतला पळणारा ठीक आहे एवढ्या पैशाचा, पण पुढचा प्रवास वेगळा होतोय का? कारण काय पैर प्रत्येक मैदानाला बदलतात.
काय आहे, बैलगाडी क्षेत्र आहे, 4 दिवस म्हणजे आज हा बैल पळला आहे, उद्या कमी पळतो, त्याच्या पुढच्या मैदानात बैल पळतो. बैल आहेत शेवटी मुकं जनावर आहे, एखादं मैदान कमी जास्त होत राहतं. एखाद्या दिवशी आपण चांगला पळलेला एका ह्या मैदानात पळलेला चांगला बैल पुढच्या मैदानात घातला, कदाचित तो बैल थोडासा कमी पळतो, किंवा कदाचित आपला बैल पुढच्या मैदानात कमी पळतो. आता हे बैलगाडी क्षेत्र आहे, संघर्ष तर ह्याच्यात आहेच.
नियोजन कसं झालं होतं? मेहरबान आणि रुद्रा एक वेगळ्या पद्धतीची पळणारी बैल, तर हे नियोजन कसं झालं होतं?
बैलगाडी क्षेत्रातला माझा सगळ्यात आवडता बैल असेल तर तो महबूब होता. म्हणजे आजपर्यंत खूप आजारांवर मात करून तो बैल महाराष्ट्रात पळला, बिनजोड क्षेत्रात तो बैल एक नंबरला राहिला. आणि मेहरबान ही महबूब ज्यावेळीपासून पळत होता त्यावेळी आपला तेजा पळत होता. मी त्यावेळीपासून कानाच्या मागं लागलेलो, मला तेजाला एकदा तरी मैदानाला बैल देऊ नको, पण मला महबूब बरोबर फेरा तरी टाकायचा आहे. पण ते आता कालांतराने म्हणजे त्या काही गोष्टींमुळे ते जमलं नाही. आम्ही फेरा काढायला एकदा आलो मथुरचा आणि महबूबचा, त्यावेळी फेरा काढायचा होता, पण त्यावेळी अचानक पाऊस पडला, त्याच्यामुळे त्यावेळी महबूब बरोबर पळायचं स्वप्न अपूर्ण राहिलं. मग निदान आता कानाला म्हणलं महबूब नाही दिला आता मेहरबान तरी मला दे. आणि कानाने पण त्याचं काना गणपा भाऊ असेल, त्याच्यानंतर गोट्या भाऊ असेल तडसरचा, ह्यांनी खूप मनाचा त्यांच्या मोठेपणा दाखवला आणि त्यांनी माझ्या बैलाला बैल दिला. म्हणजे माझा बैल कुठंच नव्हता, कशातच नव्हता. कानाचा बैल एक नंबरमध्ये पळणारा बैल आहे आज महाराष्ट्रात. शॉर्टगन मेहरबान म्हणजे एक नंबरमध्ये पळणारा पब्लिकचा बादशाह आहे तो.
आणि तो बैल त्यांनी माझ्या बैलावरती विश्वास ठेवून माझ्या बैलाला आज दिला. पहिल्यांदा त्या तिघांचे पण मनापासून आभार मानतो मी. त्याच्यानंतर आशिष असेल आपल्या आदई पनवेलचा, आशिषने त्यांना खूप हे केलं. त्याच्यानंतर कौस्तुभ असेल, त्या दोघांनी कानाला आणि गणपा भाऊलाही केलं, रिक्वेस्ट केली. त्याच्यानंतर त्यांनी मला हा बैल दिला आणि आज म्हणजे त्यांनी बैल दिला त्याच्यासाठी बैल पळाला, काहीतरी साध्य झालं.
सगळ्यात महत्त्वाचा सिमी म्हणजे त्याच्या करिअरमधला सगळ्यात मोठा सिमी म्हणू आपण आणि सगळ्यात अशी चमकदार सिमी.
आजपर्यंतची 8 मैदानात गेले, मोठ्या मोठ्या 8 मैदानातली अपराजित जोडी म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला देव बकासुर आणि त्याच्यानंतर कारुंडेकरांचा चिक्या, बैलगाडी क्षेत्रातली खूप मोठी खरेदी. हे आजपर्यंत सलग 8 मैदान ह्या जोडीने एक नंबर केलेला. ही जोडी अपराजित जोडी होती आणि आमच्या सेमीत ती गाडी लागली. आम्ही 5 नंबर तासा होतो, ती गाडी 7 नंबर तासा होती, 10-10 सेमी होते. म्हणजे मनात असं थोडंसं वाटायचं की बैलांनी आज काहीतरी घडवून दाखवलं पाहिजे आणि दोन्ही पण बैलांनी आणि भैया ड्रायव्हरनी जीवाची बाजी लावली. बैलं पण दोन्ही जीवाच्या आकांताने पडली आणि त्या गाडीला म्हणजे त्या गाडीवर आम्ही विजय मिळवू शकलो.
महत्त्वाचं म्हणजे ह्या जोडीमुळं तुमचा विजय मोठा झाला, कारण ही अपराजित जोडी आहे. अनेक महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी पारितोषिक घेतलेली ही जोड, त्या जोडीमुळं विजय मोठा झाला. तर काय सांगाल की जर असे जर सिमी असतील आणि त्यातून जर आपण गुलाल घेत असेल तर त्याच्यानंतर चर्चा चालू होती.
आजपर्यंत काय व्हायचं, सेमीला प्रत्येक मैदानात सेमीला आम्हाला कडी यायची आणि मैदानात 1-2 नंबर करणारे 2-3 गाड्या तरी आमच्या सेमीत मधनं असायच्या. ह्याच्यामुळं आम्हाला प्रत्येक वेळी यश हुलकावणी द्यायचं, म्हणजे नशिबाची कुठंतरी थोडीशी साथ भेटत नव्हती. आज सगळ्या गोष्टी जुळून आल्या, नशिबाची साथ भेटली, देवाचा आशीर्वाद राहिला. त्याच्यानंतर बैल पण आज चांगली पळाली, बैलाला पायरा पण चांगला होता, बाह्याने जीवाची बाजी लावली आणि त्याच्यामुळं गाडीने तो सेमी पास केला आणि त्या गाडीवरती विजय मिळवल्यानंतर जो आनंद होता म्हणजे तो आनंद गगनात मावणारा नव्हता.
बैलगाड्यात यश मिळवायचं असेल, तुम्ही मिळवले तर काय करावं? कारण मोठी खरेदी केली तरी यश आपल्याला भेटलं असं नाही, त्यासाठी मेहनत आहे. तर यश मिळवायचं काय करावं लागेल?
यशासाठी पहिल्यांदा माणसाने संयम ठेवला पाहिजे आणि यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम घेतलं पाहिजे आणि यश मिळालं तरी माणसाने हुरळून नाही गेलं पाहिजे.
कठोर परिश्रम म्हणजे नक्की काय काय करायचं?
आता हे बैलगाडी क्षेत्रात शेवटी बैल चालवून आणणं किंवा छकड्याला बैल झोपून चालवणं, नांगरटीत बैल चालवणं किंवा कुळवाला चालवणं, पोहणी, त्याच्यानंतर बैलाला फेरे असतील, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आता गावातली लहान लहान मुलं आहेत, म्हणजे तुम्ही ती लहान मुलं विचार पण करू शकत नाही एवढी लहान मुलं आहेत ती, म्हणजे सगळ्या गोष्टी असं पप्पू असेल, ओम असेल, त्याच्यानंतर आपला सुजल असेल, त्यानंतर देव आहे आमचा, नागो आहे, बाळू आहे, त्याच्यानंतर ही सगळी जय असेल, ही सगळी जी लहान लहान मुलं आहेत, म्हणजे माझं कष्ट काहीच नाही ह्या गोष्टीत. ही जी लहान लहान मुलं आहेत ना, हीच लहान मुलं म्हणजे आजपर्यंत मथुर होता, सर्जा होता, त्याच्यानंतर रुद्र आहे, तेज आहे, बाजीराव, सगळ्या बैलांसाठी म्हणजे ती मुलं एवढं कष्ट करतात की म्हणजे माझ्या आयुष्यात मी त्या मुलांचा उपकार कधीच विसरू शकत नाही.
जाता जाता मला सांगा, फॉर्च्युनरचं मैदान येते, सज्ज आहात?
100%. म्हणजे आपल्या परीने आपण प्रयत्न करणार. जे शेवटी नशीब, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टींची साथ जर भेटली तर काहीतरी मैदानात फॉर्च्युनर भेटावी ही अपेक्षा नाही, कुठले बक्षीस भेटावं ही अपेक्षा नाही, फक्त गुलाल बैलाला भेटला तर त्याच्यात आपण समाधानी आहे.
आज गुलाल भेटलेला आहे, एक नंबरचं पारितोषिक भेटलेलं आहे. तर ज्या पद्धतीनं आज गुलाल भेटला तसाच गुलाल घेत राहू अशा आपण प्रार्थना करू. मित्रांनो, जे चोराडेचं मैदान झालं त्यात प्रथम क्रमांकाचे मानकरी होते मेहरबान आणि रुद्रा. धन्यवाद.